नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी ससा. तर मी आज जातोय गावाक. आमचं मागीलचं जेवण आहे, राखणदाराचं जेवण, आणि त्याच्यासाठी मी आता दादरवरनं ट्रेन पकडलं आहे. कुणाचं तोंड सकाळी बघितलं माहिती नाही. 12 वाजताची ट्रेन रात्री 2 वाजता येईल. रात्रभर ट्रेनमध्ये लोकांच्या घोरण्याच्या आवाजान माझी रात्र एकदम खराब गेली. आणि सकाळी उठून बघते तर काय उजाडलेला, आणि उजाडलेला बघितल्याबरोबर मी बाहेर बघतोय तर लोका अर्धी उतरत होती, पण मी ट्रेनमध्येच बसवून होतोय की माझा राजापूर कधी येत ती वाट बघत होतोय. मोटरमॅनाक सांगितलंय, वैच गाडी फास्ट मार, माका लवकर राजापुरात. राजापुरात सपरे काका वाट बघित होतो. त्याका मी सांगितलंय, अशी गाडी रेमटव आणि माका वेळेच्या आत घरी पोचव, माका लय भूक लागली हा. घरी जाऊन बघते तर काय, अगे बाय गे, माझ्या बापसान आणून ठेवला ना तो खाडीतलो खेकडो, आणि तो खेकडो माका बघून इकडे तिकडे जीव घेऊन पळोक लागली. ती म्हणता, आज काय माझा खरा नाही, आज माझा मटान होताच. सशाच्या कानात हवा भरल्यावर ससा इकडे तिकडे पळता, असो कुर्लो सगळं पळोक लागलो माका बघून. अगदी महिनोभर उपाशी असल्यासारखे सगळे नुसते ताटावर तुटून पडले होते. हो जो तुमका टोप दिसता हो भरलेलो कुर्ल्याच्या नुसत्याचा टोप होतो, पण आता हे नी एवढा त्याचा आस्वाद घेतला आणि की हा ताट सगळा खाली करून घेतला नाही. एक दिवस कसो गेला तर कळलाच नाही आणि दुसरा दिवस उजाडलो आणि आम्ही गेलो देना देवक.
सोन सकाळी गात भूपाळी येई पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधून हासतो उभा किनारा. दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी.
हे सगळे मुंबईकरी नुसते शायनिंग मारू गेले. आप्पा यांच्या मागणा येलो, आप्पा यांका दिलो हगा दम आणि ह्यांनी सगळा पटापट काम करूक सुरुवात केली. आणि माका कामाचो पहिल्यापासून आळस. मी मोठो मुंबईचो यूट्यूबवालो असा सांगू आणि मी ह्याच्या डोक्यावर फाटी चढवलंय आणि मी मात्र मागना शूटिंग करत होतो की यांना कशी फाटी घेतलं. तेवढ्यात आम्ही जाऊन पोचलो सड्यावर. तुमचा फॉरेन झक मारीत असा माझा हा कोकण हा बघा एक.
हे मुंबईसून इलेले सगळे मुंबईकर एकामेकाक ऑर्डरीच देवक संपले. हो म्हणता हो दगड काढ, तो म्हणता हो टोप ठेव आणि हे बाकीचे सगळे जे बसले ते टेळक्यासारखे उभे होते. कोण काय करतात बघू का. हे बघून माझा बापूस भडाकलो आणि स्वतःच कामाक लागलो. हा बघतात हे सगळे मुंबईकर बघतात कसा काम करतात तो. हे सगळे टेळके उभे. मुंबईकर खाती आणि चढयेक हात पुसून जाती असा मनात गाळयो घालीत हे जुन्या जाणत्या लोकांनी टोपाक लेवल घेतला आणि मातयेचा. थोडे वेळ टेळकेगिरी करून हेंका पण अक्कल इली, माझ्या बापसासारखे हे पण काम करूक लागले. माझ्या बापसाक अजून जोर इलो आणि पटापट खोबरा किसून टाकला. हेंका एवढी भूक लागली होती की 10 वेळा हे ढवळून ढवळून बघित होती डाळ भात झालो काय. मुंबईतून इल्यापासून हे दोघे फक्त चष्मे लावून आणि मोबाईल घेऊन शूटिंग करूकच संपले. जेवण शिजेपर्यंत म्हाताऱ्या माणसाने आमका घेऊन गेले विडे देवक. सगळ्या 12 पाचाच्या देवांका बोलवून सगळ्या नावाचे विडे काढून, पीर साहेबाचा विडा काढून, भवानीचा विडा काढून, सगळ्या देवांका आठवण करून यांनी आमका 4 लेक्चर दिला आणि की कुणाकुणाचे विडे काढतो ते नीट तुमचं शूटिंग करून घ्यावा. मुंबईकर हो म्हणून मिरमोहन झाल्यानंतर आमका म्हाताऱ्या माणसानं तिथून वलटवला आणि सांगितलं नाही तुम्ही जावा आणि पाणी घेऊन यावा. मी एक दिवसाची दांडी मारून गावी इलो होते, तेवढ्यात माझ्या साहेबाचो फोन इलो. मी मनात विचार करत होते आता काय करू. साहेबान माका विचारलं शशिकांत खंय हस? तेवढ्यात मी सांगितलं वो गाव का देना देने को आया है मैं. तो शेठ म्हणालो देना क्या होता है? वो बोला मैं कोंबडा कापता है और वो लींबू पानी सब देता है. तो शेठ घाबरलो, लींबू बोलल्या वो तू कोकण का असा? तो बोला की और 2 दिन रहना. साहेबान अजून 2 दिवस राहा म्हटलं. मी जो काही खुश झालोय तर माझो आनंद गगनात मावेनासो झालो. हे मुंबईचे चष्मे लावून चलत होते काटियो घेऊन. हे म्हणत सगळा उंच सकल दिसता, पण त्यांका हे माहिती नाही हिनी हे जत्रेत घेतलेले कात्रादेवीचे चष्मे लावला होते, त्याच्यामुळे त्यांका त्या उंच सकल दिसत होता. 16 सहस्त्र 360 गवळणींचा मेळा थाटमाट करून जाता मथुरेचे बाजार इले तसे ह्या सगळ्यांनी हांडे चढवला नव्हते. थोड्या वेळापुरती स्वतः का मुंबईकर समजणारे आता यांच्या डोक्यावर हांडे होते, कारण गाववाल्याने ह्यांका असा हेलपटावला नाही होता.
हसळादेवीचं दर्शन घेऊन मी जात होते, तेवढ्यात माका मागना कोणीतरी बोलवला, ए यूट्यूबवाल्या बघतोय तो हो कुणाचो तरी झिलगो होतो, त्याका यूट्यूबमध्ये फेमस होऊचा होता. तर मी त्याका सांगितलं की इकडे बघ आणि त्याका मी फेमस करून टाकलंय. सड्यावर येताना हे सगळे मुंबईकरी जेवढे स्लो चालत होते तशी त्यांका भूक लागल्यावर हे जाताना त्याच्या चार पटीने पटापट चालत गेले. आमचा दुसरा जेवण घरी शिजत होता. माका घरच्या लोकांवर विश्वास नाही, म्हणून मी त्यांका सांगितले, माका आधी तुम्ही टोप उकडून दाखवा, तुम्ही मी येऊच्या आधी सगळा खाल्लास की सगळं मटण बिटण ठेवलास. टोप उकडून दाखवल्यावर जो काय सुगंध इलो जेवणाचो तो तुमका काय सांगू मी. गावच्या म्हाल म्हाताऱ्यांका आम्ही पटापट आटपून घेतलेला, त्यांका सांगलेलं तुम्ही पटापट जेवा. आणि हे जे सगळे उभे होते ना, हे बघित होते खंय गॅप काढूक भेटता काय. जसे स्लीपला सगळे उभे असतात ना फिल्डर, तसे हे 4-5 जण टेळके उभे होते. जिथे जिथे जागा भेटात तिथे तिथे हिनी रिगाव करूनही आपला पोट भरूचा काम केला नाही. गाव गजाली गात गात हेनी जेवणावर आडवो हात मारला नाही. कधी एकदा हे उठतात आणि दुसरी पंगात बसता ह्याचो मी वाट बघित होतोय. सगळा जेवण बनवून बनवून आमचो रांदपी लय भुकेलो होतो. मुंबईकरी जेवून त्यांची पोटा सुटली होती, म्हणून ह्यांच्या पुढ्यात सगळं आणून 2 दिवसाची मजा घेतल्यानंतर माझा नंतर मग डोक्यात दुखायला लागला. त्याचा कारण तुमका सगळ्यांकाच माहिती आहे, कारण मुंबईत रिटर्न येऊचा असता, जा माका कधीच आवडत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.